संख्या आम्ही बघणार नाही. त्यांनी कोऑपरेट करावं, संवाद साधावा, आम्ही कारभार व्यवस्थित चालू.
एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधकांचीही तेवढीच जबाबदारी असते आणि विरोधक म्हणून आम्ही म्हणजे पार्लमेंटमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच देशाच्या हितासाठी आम्ही नेहमीच सहकार्य करतो. जेव्हा देशाचं हित असतं, व्यक्तीच्या हितासाठी आम्ही सहकार्य करणं अशक्य आहे, पण देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी काय असेल तर इश्यू बेस्ड चर्चा होऊ शकते. पण आता आम्ही विरोधी पक्षात आहोत. आम्ही तो मॅन्डेट फार खुशीने नाही, कारण का अनेक ठिकाणी असंही झालेलं आहे कॅन्डिडेट्समध्ये की मतदानामध्ये काही गॅप्स आहेत, त्याच्यामुळे हा मॅन्डेट आम्ही पूर्णपणे मान्य करतो का तर नाही. याचं कारण अनेक लोक रिकाउंटिंगसाठी गेलेले आहेत. अनेक लोकांचं म्हणणं आहे, म्हणजे आता संग्राम थोपटेंचं उदाहरण बघा, भोर तालुक्यामध्ये एका बूथवर एक मत जे संग्राम थोपटेंना पडलं हे अशक्य आहे. त्याच्यानंतर माळशिरसला जी